तिकडे राष्ट्रवादीचे आमदार Nilesh Lanke हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. लंके हे पारनेरचे आमदार आहेत. राष्ट्रवादीतील फुटीनंतर ते अजित पवारांसोबत होते. मात्र आता लंके शरद पवार पक्षात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. अहमदनगरमधून लंकेंना लोकसभा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. Nilesh Lanke यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचीही पुण्यात भेट घेतली आहे. मात्र ही भेट राजकीय नव्हती, तसंच शरद पवारांसोबत जाण्याबाबत कोणताही निर्णय घेतला नसल्याचं Nilesh Lanke यांनी स्पष्ट केलंय.
अनेक लोक असे आहेत की ज्यांना हे जे काही चाललं आहे ते योग्य वाटत नाही. त्यांनी काही निर्णय घेतले आमच्यापासून दूर राहण्याचे, ते आहे त्यांच्या निर्णयाशी ते कायम आहेत, पण अस्वस्थ आहेत.
गेलेले जर परत येणार असतील तर तुम्ही त्यांना पुन्हा पक्षात घ्याल का?
आणि कोण काय त्याची माहिती द्या, आमच्याबरोबर उभं करा.
जर ही एवढी असुरक्षितता सिटिंग खासदारांच्या बाबतीत होत असेल तर ही पुनरावृत्ती ही विधानसभेच्या बाबतीत होणार नाही का? ही पुनरावृत्ती या पुढच्या काळात जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका होतील त्यावेळी होणार नाही का? ही असुरक्षितता प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात त्या गटाच्या ही नक्कीच आहे ना. आणि त्यामुळे त्यामुळे असे अनेक गोष्टी आहेत ज्या गुलदस्त्यात आहेत.
आज काय झालं पण लंकेंचं?
So just wait and watch.
बरं, आज काय झालं पण लंकेंचं?
भेट भेट झाली.
अं, सकाळी हा नाही, ते प्रवेश नंतर होईल, वेळ आम्ही थांबू. पण आज काय झालं, आज का नाही झालं असं?
कुठलं?
आज ते पवार साहेबांना सकाळी जे भेटले तिथं प्रेसमध्ये पवार साहेब.
नाही, त्या भेटीच्या वेळी मी नव्हतो, त्यामुळे नेमकं काय झालं ते मी तुम्हाला सांगू शकणार नाही.
नाही, अजून काहीच ठरलेलं नाही. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, राजकारण क्षणाला बदलत असतं, मिनिटाला बदलत असतं. राजकारणाचं एक पुढल्या गोष्टींची आता चर्चा करण्यात तथ्य नसतं.